खाजगी महिला शिक्षिकांचे महिला दिनी जेलभरो आंदोलन. खाजगी शाळांतील वर्गांना वाढीव टप्पा द्यावा आणि आर्थिक तरतूद करावी या मागणीसाठी आज नांदेडमध्ये महिला शिक्षिकांनी जेलभरो आंदोलन केले. आपल्या मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महिला दिनी या महिलांनी जेलभरो आंदोलन केले. खाजगी शाळांमधील वर्गांना वाढीव टप्पा देण्याचा निर्णय ऑक्टोबर दोन हजार चोवीस साली राज्य सरकारने घेतला. मात्र पुरवणी मागण्यामध्ये त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली नाही. सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात देखील याबाबत कोणताच निर्णय न झाल्याने खाजगी शिक्षक रस्त्यावर उतरले. आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन करण्यात आले. शिक्षक समन्वय संघाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. मी आयशा रुस्तुमसह दिनेश येरेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
सर्वप्रथम आज आठ मार्च महिला दिन आणि अतिशयोक्ती अशी आहे की महाराष्ट्र राज्यासाठी महिला दिनाचं आम्हाला रस्त्यावर यावं लागतंय. चौदा ऑक्टोबर या दिवशी शासनानं आम्हाला वाढीव टप्प्याचा शासन निर्गमित केलेला आदेश दिला होता. त्यानंतर त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये निधीसुद्धा मंजूर केला. असे दोन अधिवेशन पण झाले, हिवाळी अधिवेशन झाले आणि आता आपलं उन्हाळी अधिवेशन पण चालू आहे. अजून शासनाने आमच्याकडे पाठ फिरवली. मुंबई ह्या ठिकाणी पाच मार्च पासून आमचं आंदोलन चालू झालेलं आहे. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन सुरू आहे. त्याचप्रमाणे जून जुलै ह्या दोन महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळजवळ मुंबईमध्ये एकोणसाठ दिवस, कोल्हापूरमध्ये उपोषण बहात्तर दिवस आणि नांदेडमध्ये पंचेचाळीस दिवस असं आंदोलन आम्ही ह्या इथं या रस्त्यावर उभं राहून केलो, भीक मागो आंदोलन केलो. अक्षरशः इतकी वेळ आली की आम्हाला पालकमंत्र्याचे पाय सुद्धा धरावे लागलेत.
पुरुष कर्मचाऱ्यांनी शिक्षक कर्मचाऱ्यांनी अक्षरशः मुंडन सुद्धा केले, तरी या शासनाला अजूनही पाझर फुटलेला नाहीच आहे. हे शासन आमच्याकडे पूर्णतः पाठ फिरवून बसलेलं आहे. आम्हाला घर आहे, आम्हाला परिवार आहे, आम्हाला भूक आहे. आम्हाला जेवढी तुटपुंजी पगार भेटते त्या पगारी तुम्ही एक दिवस काढून दाखवा, मग तुम्हाला कळेल आम्हाला शिक्षकांचे हाल काय होतात आणि आमचे दिवस कसा जातो. काल जो पुरवणी यादीमध्ये जो अधिवेशनामध्ये आमचा विषय यायला पाहिजे होता त्यांनी अजूनही आमचा कुठलाही विषय घेतलेला नाही आहे. आणि अजून तर असं वाटायला लागलेलं आहे की उद्याच्या दहा तारखेच्या अर्थसंकल्पीयमध्ये आमचा मुद्दा घेतला जाणार नाही. त्यासाठी आज आठ मार्च रोजी जो महिला दिन म्हणून महिलांचा सन्मान करतो, आज प्रत्येक ठिकाणी इथं जिल्हाधिकारी कार्यालय आहे, इथे सुद्धा प्रत्येक ठिकाणी महिलांना बोलून त्यांचा मान सन्मान केला जातो. आज महिलांना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मोठा दर्जा दिला जातो. काही गरज नाही अशा महाराष्ट्रामध्ये नवदुर्गा करण्याची आणि लक्ष्मीपूजन करण्याची. जर तुम्ही घरच्या महिलांना रोडवर जर आणत असाल तर काही गरज नाही महाराष्ट्र राज्याला महिलांचा सन्मान करण्याची.